मूळ नांदेड जिल्ह्यातील सध्या कारेगाव इथं राहत असलेले मोहम्मद मुजम्मिल आणि मोहम्मद शकील शेख यांना रांजणगाव MIDC येथील यश इन चौकाजवळ किरकोळ कारणावरून मारहाण झाली. ओमकार सीताराम वाळके राहणार बाबुळसर, विजय ज्ञानेश्वर जगधणे या दोघांनी दुचाकीचा धक्का लागल्याच्या कारणावरून मोहम्मद व मुजम्मिल शकील शेख यांना त्यांच्या राहत्या घरी जाऊन लोखंडी पाईपनं बेदम मारहाण केली. या घटनेत मुजम्मिल यांचा जागेवरच मृत्यू झाला, तर त्यांचा सक्का भाऊ शकील शेख हा गंभीर जखमी झाला असून शिरूर येथील श्री गणेश हॉस्पिटल इथं त्याच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेनंतर आरोपी फरार झाले होते. मात्र पुणे ग्रामीण DYSP Prashant Dhole व रांजणगाव MIDC police स्टेशनचे PI Mahadev Waghmode यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेत तात्काळ CCTV footage व स्थानिकांच्या माहितीनुसार सर्च ऑपरेशन राबवत ओंकार दत्ताराम वाळके आणि विजय ज्ञानेश्वर जगधणे या दोघा आरोपींना बेड्या ठोकल्या. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असून पुढील तपास रांजणगाव MIDC पोलिसांकडून सुरू आहे. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
साधारणतः संध्याकाळी 7च्या दरम्यान यातील सिद्दीकी मोहम्मद मुजम्मिल मोहम्मद हाजी आणि मोहम्मद शकील मोहम्मद हाजी हे दोघंजण रस्त्यावरून जात असताना त्यांची गावातीलच दोन व्यक्ती आहेत, त्यांच्यासोबत गाडीचा धक्का लागण्याच्या कारणावरून भांडण झालं. यामध्ये ओमकार सीताराम वाळके आणि विजय ज्ञानेश्वर जगधने हे दोघं आणि ते दोघंजण अशी त्यांच्यात गाडीचा धक्का लागण्याच्या कारणावरून भांडण झालं. त्या भांडणाच्या कारणावरून संध्याकाळी रात्री परत यातील या दोन आरोपींनी यातील सिद्दीकी मोहम्मद मुजम्मिल मोहम्मद हाजी आणि मोहम्मद शकील हाजी या दोघांना मारहाण केली. त्याच्यामध्ये सिद्दीकी हाजी हे मयत झालेले आहेत आणि मोहम्मद हाजी यांना जखमी आहेत, त्यांना हॉस्पिटल केलेले आहे, त्यांची प्रकृती स्थिर आहे. यातील हे दोन्ही आरोपी रांजणगाव पोलीस स्टेशननी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि रांजणगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्याचा पुढे तपास सुरू आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.